नमस्कार मित्रांनो, तुमचा Divesh भिंगारकर यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण आहेत पॉंडिचेरी बीचवर. आता आपण इकडनं रूमचं चेकआउट केलेलं आहे आणि पहिले लगेच पूर्ण भरून घेऊया पहिले गाडीत, नंतर जाण्यात आपण बीच फिरायला. आता आम्ही पॉंडिचेरीमध्ये सॅरेनिटी नावाचा हा बीच आहे, तिथं गाडी पार्क केलेली आहे आणि आता चाललो आम्ही सगळे बीचवर. आपली मंडळी सगळी मागे मागे चालतोय आणि खूप ऊन आहे इकडं. तर पहिले जाऊया आपण बीचवर. मित्रांनो, आपण गॉगल विसरलो होतो घरी. सकाळी लवकर निघताना घाई घेत आलो होतो म्हणून काय गॉगल काय घेतलेच नाही, एवढा काय अंदाज नव्हता. पण इथं आल्यावर फुकटची एक शंभर रुपयाची तरी गॉगल घ्यायलाच लागली, शेवटीला घेतलीच. आता जरा बरा वाटतं. सौ रुपया. पब्लिक मस्त की समुद्रामध्ये मजा घेते. अर्धी पब्लिक फोटोशूट पण चालू आहे इकडं. आपण एक टुरिस्ट स्पॉटच आहे इकडचा. मस्त इथं बघा फिशिंग करायला फिशिंग रॉड ठेवलेला आहे. चला सगळी गँग आपली मस्त नारळ पाणी प्यायला आलेले आहेत. बो बो खपवलं पण नारळ पाणी. मस्त की नारळ पाणी घेतो, लय ऊन आहे, जास्त तखाव नको यासाठी नारळ पाणी घेऊ- पिऊन घ्यायचं. चला मित्रांनो, आम्ही आता निघालो बीचवर फिरून. आता आम्ही चाललो पहिले जेवायला कुठे थांबू, कारण भूक लागली सगळी पोरांना खूप आणि टायमिंग पण होऊन गेला जेवायचा. अगोदर आपण जाऊन जेवू, मग पुढे जायचं आहे. चला आता डिझेल टाकायला थांबलो आहेत, पण गाडीत मस्त डिझेल भरून घेऊया. ती फुल करून घेतलेली आहे आम्ही. चार हजार चारशे फुल होणार गाडी. डिझेल टाकून झालेलं आहे आणि आता मी फक्त हॉटेल बघायचं आहे. सिटी सोडले गेले की आम्ही हॉटेल बघू आणि मस्त जेवून घेऊ. मामाचे ऍक्शन बघा, मामा फुल. आ. आता मित्रांनो आम्ही थांबलेलो जेवायला. चला जाऊया हॉटेलमध्ये. मित्रांनो आता आम्ही थांबलेलो जेवायला मस्त की. बाळू आणि रोहित गेलेले पुढं ऑर्डर द्यायला, तर आपण पण जाऊया आतमीन. हॉटेल तर मस्त आहे, बघूया काय ऑर्डर केले काय नाही. मस्त जेवायला आलेले आहेत. केलीचे पाण्यावर जेवायचं आज आपण. जेवायला मस्त नान, मटर पनीर आणि पनीर मसाला मागवलेले आपण. सगळी.
जेवून निघालेलो आहेत आणि कॅडबरी घेतलेले खायला, कारण आम्हाला कॅडबरी खायची इच्छा आली होती म्हणून कॅडबरी घेतलेले आहेत. चला मित्रांनो, आता आपण जेवून निघालेलो, मस्त की जेवण होता, जेवलो पोट भरून आणि निघालो आता मदुराईला जायला. आता पार्टिकल बसलाय गाडीत चालवायला आपला. पाटील हो काय फुल हँडसम गॉगल बिगल लावून ड्रायव्हिंग करत आहे. बाकी मंडळी आपली आहेच माग सगळी जणे जेवून सगळे आराम करतात सध्या. चला आपण जाऊया. चला आता आम्ही मदुराई सिटीमध्ये पोहोचलेलो आहेत आणि आता मी इथून चाललोय मीनाक्षी टेम्पलला. आता गाडी पार्क करून आम्ही चाललो आता मंदिराचं. पहिले जाऊन अगोदर लुंगी घेऊ, तर आम्ही शॉर्ट्स घातलं म्हणून अगोदर लुंगी घ्यायला चाललो आम्ही. चला लुंगी घ्यायला दुकानात पोहोचलेलो आहेत, बघूया लुंगी. आपल्या बरं लुंगी लावता येत नाही म्हणून लुंगी लावून देतात ते काका.
पाच बीस काय गर्दी आहे, गर्दी
नाही, चल वरती. हा.
पुरी पदर केल्यावर
ए, या, पाचवांचा
लुंगी मॅन पाचशे दिवस साडी घेतली म्हणून. चला मी पण मस्त लुंगी घेतलेली आहे. आता चालू आम्ही मंदिरात. आता आम्ही मंदिराकडे चाललेलो आहेत मस्त की. आता आम्ही मंदिराजवळ पोहोचलेलो आहेत. चला दर्शन घेऊन आम्ही आलेलो आहेत बाहेर आणि आतमी खूप सुंदर आहे मंदिर, बघण्यासारखं आहे. तुम्ही कधी आले तरी येऊन शंभर एक मंदिरला व्हिजिट द्या इकडं. इकडं मस्त मार्केट बघू शकतो मी आता. आतमी मोबाईल अलाउड नाही म्हणून मोबाईल नाही ना. आता सध्या जाऊन पहिले आम्ही फोटो शूट करूया. चला मित्रांनो, आम्ही दर्शन घेऊन निघालेलो आहेत. आता चाललो आम्ही रामेश्वरला. आता लागलेलो आम्ही हायवेला आणि दर्शन मस्त आला आणि मंदिर पण बघणार काय, थोडं काम चालू आहे म्हणून काय आतमी मोबाईल बिबाईल अलाउड नाही आपल्याला. चला जाऊया आपण रामेश्वरला. चला आम्ही आता मंदिरासमोर पोहोचलेलो आहेत, पण अगोदर आम्ही रूम बघणार आहेत. रूम बघू मस्त जाऊन लगेच रूम मध्ये जेवण बनवणार आज. आज कुकिंग करायचा दिवस आहे आमचा.
आणि आम्ही यायला इथली बाजारपेठ सगळी बंद झालेली आहे, सगळं सामसूम झालेलं आहे. बघूया ते आता आपले एजंट आहेत, एजंटचा खांदा वाकर आलाय, ते आपल्याला रूम दाखवतात बीचवर कुठे आहेत.
ते एजंटच्यावर एक कांदा आलाय.
आता आम्ही रामेश्वरमला पोहोचलेलो आहेत आणि मस्त हॉटेल ते रूम घेतलेले एक. आता रूममध्ये आपल्याला लगेच उतरू आणि मस्त रूममध्ये जाऊ लगेच. चला रामेश्वरममध्ये मी पोहोचून मस्त की रूम घेतलेली आहे आणि इथून काहीतरी मंदिर एक किलोमीटर बघताय आणि सगळ्या गोष्टी इथून जवळ आहेत. रूम पण स्वस्त आहेत आणि चांगले आहेत रूम. तर जाऊन आपण लगेच लगेच पहिले काढून घेऊया. चला पाटील साहेब लागले लगेच काढायला, आपण पण त्यांना थोडी मदत करू. रोहित मस्त बसलेले कांदा कापायला आणि पाटीलला दिले आम्ही भात मापायला.
ए, असं ए
कुक कुक कुकचं नाव सांग. कुक आची कुक.
हा
सुरज सुरते आपला कुक आहे आजचा.
बघू बटाटे
हे बटाटे बटाटे.
सगळे एकदा शिजल नाही पाणी दिले.
चला खिचडी भात आपला रेडी होत आहे. मस्त की झाला का दबाके जेवू. मस्त की खिचडी भात आता रेडी होत आपला.
काय माहितीये का?
चला मित्रांनो आपला खिचडी भात रेडी आलेला आहे. आज सगळ्यांच्या हाताने आपण मस्त मदतीने खिचडी भात रेडी केलेला आहे आणि मस्त खिचडी झाले बघू शकतो मी. फुल पोरा पोट भरून जेवून घेतात आता. आपण पण जेवून घेऊ, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आजचा कुक आहे आपला सूरज सुरते आणि मदत करणारे आहेत आपला रोहित भाऊ पाटील, विशाल, प्रवीण पासवान आणि त्या सोबतीला मी. चला मित्रांनो, बाय बाय.